लाडकी बहीण योजनेच्या सातव्या हप्त्याविषयी महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई ताई तटकरे यांनी नुकतीच अतिशय मोठी घोषणा केलेली आहे लाडक्या बहिणींना आज रात्री आठ वाजता म्हणजेच पंधरा जानेवारी बुधवारी रात्री आठ वाजता लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता एकवीसशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे या बारा बँका आहेत की ज्या बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता सरकारकडून जमा केला जाईल अनेक बहिणी ना वाटत होतं की मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे काल चौदा जानेवारीला त्यांना सातवा हप्ता मिळेल परंतु सरकारने थोडंसं लेट करत आज रात्री लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये टाकण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे सुरुवातीच्या टप्प्यात सर्वच बँकांमध्ये हे पैसे जमा होऊ शकणार नाहीत फक्त बारा बँकांमध्ये आज लाडकी बहिणी योजनेचे सातवा हप्ता ज जो आहे एकवीसशे रुपये जमा केला जाणार आहे उर्वरित सर्व बँकांमध्ये उद्या हे पैसे जमा होतील ज्या बहिणींचं बँक खातं या बारा बँकांमध्ये असेल अशा बहिणींनी ए टी एमद्वारे किंवा गुगल पेद्वारे किंवा मग तुमच्याकडे फोनपे असेल यू पी आय वापरत असाल तर आपले पैसे तत्काळ जे आहे तर ते काढून घ्यावे असंही आवाहन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आता या बारा बँका कोणत्या आहेत तर या बारा बँकांची लिस्ट प्रशासनाकडून जारी करण्यात आलेली आहे परंतु लक्षात घ्या जर तुमचं खातं या बारा बँकांमध्ये आहे आणि तरी देखील तुम्हाला आज लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले नाहीत किंवा मिळाले नाही तर तुमचं नाव अपात्रता यादीमध्ये तर नाही ना हे पण एकदा नक्की चेक करा कारण सरकारनं लाडकी बहीण योजनेतील अनेक महिलांना अपात्र केलेलं आहे जवळपास साठ लाख महिला ज्या आहेत तर त्यापेक्षा जास्त महिला ज्या आहेत त्या लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहेत या अपात्र महिला नक्की कोणत्या तर बघा जर तुमच्या नावावरती शेतजमीन आहे आणि तुम्हाला इथून मागे कधीतरी नमो शेतकरी सन्मान योजनेचे पैसे मिळालेले असतील तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा लाभ इथून पुढे घेता येणार नाही नमो शेतकरी सन्मान योजनेमध्ये शेतकऱ्याला दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात हे सहा हजार रुपये तीन टप्प्यांमध्ये त्याला वाटप केले जातात प्रत्येक चार महिन्याला दोन दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतात नमो शेतकरी सन्मान योजना ही केंद्र सरकारची योजना आहे जर एखाद्या महिलेच्या नावावर शेत जमीन असेल तर अशा शेतकरी महिलेला देखील हे पैसे मिळतात लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या जर तुम्ही देखील शेतकरी महिला असाल आणि तुम्हाला नमो शेतकरी सन्मान योजनेचे पैसे यापूर्वी मिळालेले असतील तर तुम्ही इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ सरकारकडून मिळणार नाही आता इथून पुढे तुम्हाला कोणतेही हप्ते मिळणार नाहीत एवढंच नाही तर तुम्ही यापूर्वी लाडकी बहीण योजनेचे जेवढे पैसे घेतले असतील जेवढे हप्ते तुमच्या अकाउंटला बँकेमध्ये जमा झाले असतील असे सगळे पैसे आता तुम्हाला सरकारला परत करावे लागणार आहेत म्हणजे तुमच्याकडून त्या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांची वसुली ही सुरू केली जाणार आहे तर बघा आज बुधवार आहे आणि जर या बारा बँकांमध्ये तुमचं खातं असेल अकाउंट असेल आणि तरी देखील तुम्हाला आज एकवीसशे रुपये मिळाले नाहीत तर समजून जा की तुम्ही कोणत्या ना कोणत्या सरकारी योजनेचा लाभ यापूर्वी घेतलेला आहे दुसरी महत्वाची गोष्ट जर तुम्ही एखाद्या शेतीच्या अवजारावरती अनुदान मिळवलेलं असेल म्हणजे तुमच्या नावावरती एखादं शेतीचं अवजार जसं की ट्रॅक्टर असेल नांगर असेल हे जर तुम्ही खरेदी केलं असेल आणि त्यावर जर तुम्हाला शासनाकडून सबसिडी मिळालेली असेल तर अशावेळी देखील तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरता इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हप्ते तर मिळणार नाहीतच शिवाय तुम्ही आतापर्यंत जेवढे पैसे घेतले त्या सर्व पैशांची वसुली देखील तुमच्याकडून लावली जाणार आहे आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संजय गांधी निराधार योजना इंदिरा गांधी निराधार योजना यासारख्या योजनांचा जर तुम्ही लाभ घेत असाल ज्याला आपण संजय गांधी पेन्शन असेही म्हणतो तर अशा देखील तुम्ही लाडकी बहीणसाठी अपात्र ठरता निवडणुका झाल्यानंतर शासनाने लाडकी बहीण योजनेचे निकष अतिशय कठोरपणे राबवायला सुरुवात केलेली आहे त्यामुळे अशा कोणत्याही सरकारी योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे कोणतेही हप्ते मिळणार नाहीत शिवाय तुम्ही यापूर्वी जे काही हप्ते घेतलेले आहे तर ते सुद्धा तुमच्याकडून वसूल केले जाणार आहे महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये महिला व बालकल्याण विभागाने सक्त या पैशांची वसुली सुरू केली आहे तेव्हा अशा महिलांना देखील ही जरी तुमचं बँक अकाउंट या बारा बँकांमध्ये असेल तरी देखील तुम्हाला आज पैसे येणार नाहीत आता आपण जाणून घेऊ की अशा बारा बँका कोणत्या आहेत की ज्यामध्ये आज रात्री आठ वाजता आपल्याला हे पैसे टाकण्यात येणार आहे मुख्यमंत्री आपल्या सर्वांचे लाडके दादा एकनाथजी शिंदे यांना याचं श्रेय जात मुख्यमंत्री जे आहेत तर यांनी सतत आग्रही मागणी धरली आणि सरकारला लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायला भाग पाडले नाहीतर आपल्या सगळ्यांना अजूनही तीन चार महिने एकवीसशे रुपयांसाठी वाट पाहावी लागली असती तर तुम्ही एकनाथ शिंदेंना धन्यवाद देऊ इच्छिता तर लगेच कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद शिंदे दादा असं नक्की लिहा किंवा मग फक्त धन्यवाद देखील लिहू शकता बघा बहिणींनो एक छोटीशी विनंती आहे आता व्हिडिओ जो आहे तो जवळजवळ संपत आलेला आहे व्हिडिओला लगेच लाईक करा शेअर देखील करा कारण तुमच्या मैत्रिणींनासुद्धा ही बातमी जी आहे ती समजली पाहिजे आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर देखील करायचं आहे बारा जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार ज्या बारा बँकांमध्ये हे पैसे जमा होणार त्यांची नावं मी तुम्हाला वाचून दाखवते नंतर एकची बँक जी आहे ती नेहमीच आहे नंबर एकची बँक तर ती आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँक जर तुम्ही लाडकी बहिणीचे काय प्रत्येक सरकारी योजनेचे पैसे जे आहेत तर हो हो ते या या बँकेमध्ये सर्वात प्रथम जमा होतात पैसे ले सगळ्यात आधी सर्वात प्रथम जमा होतात परंतु पोस्टाच्या बँकेचा एक प्रॉब्लेम असून अजूनही चालू आहे तो म्हणजे या बँकेचे एस एम एस मेसेजेस जे आहे ते वेळेवर येत नाही आणि म्हणून अनेक महिलांना असं वाटतं की त्यांचे पैसे अजूनही जमा झालेले नाहीत अशावेळी तुम्ही काळजी करू नका जरी तुम्हाला एस एम एस आला नाही तरी देखील तुम्ही आज पोस्टामध्ये जाऊन तुमच्या बँक बॅलन्सची इन्क्वायरी की करू शकता तुमच्या अकाउंटवर जर एकवीसशे रुपये जमा झाले असतील तर ताबडतोब हे पैसे तुम्ही काढून देखील घ्यायचे आहेत सध्या अनेक बहिणींच्या बँक खात्यातून पैशांची वसुली सुरू आहे आणि अशा वेळी जर तुम्ही एखाद्या निकषामध्ये अडकलात किंवा एखादा निकष जर तुम्ही पूर्ण करू शकला नाही तर अशा वेळी तुम्हाला देखील खात्यातून पैसे वळते करून घेतले जाऊ शकतात दुसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र होय ही आहे महाराष्ट्राची बँक या देखील बँकांमध्ये सर्वात सर लवकर सरकारच्या योजनांचे पैसे जे आहे ते जमा होतात नमो शेतकरी सन्मान योजना असू द्या किंवा लाडकी बहिणी योजना असू द्या किंवा मग अगदी संजय गांधी निराधार योजना असू द्या प्रत्येक सरकारी योजनेचे पैसे बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेमध्ये खूप लवकर जमा होताना दिसतात तर बघा आज संध्याकाळी रात्री आठ वाजता तुम्हाला एटीएम एम कार्डचा वापर करून सुद्धा हे चेक करता येऊ शकतात गुगल पेचा वापर करून सुद्धा तुम्ही हे चेक करू शकता जर पैसे आले असतील तर एटीएमचा वापर करून लगेच ते फोन पे गुगल पे वापरून ते आपल्या खात्यामध्ये किंवा कुटुंबियांच्या खात्यामध्ये तुम्ही वळते करू शकता जेणेकरून पैशांची वसुली लागणार नाही तिसरी बँक आहे ती म्हणजे भारतीय स्टेट बँक म्हणजेच एसबीआय स्टेट बँक ऑफ इंडिया भारतातील सर्वात मोठी ही बँक आहे आणि या बँकेत सुद्धा सरकारी योजनांचे पैसे खूप लवकर जमा होतात भारतातील सगळ्यात मोठी आणि विश्वासार्ह अशी बँक अशी एस बी आय आहे आणि चौथी बँक जी आहे बँक ऑफ इंडिया तर बँक ऑफ इंडिया देखील एक सरकारी योजनांसाठी महत्वाची बँक मानली जाते या बँकेमध्ये सतत तुम्हाला गर्दी दिसून येईल तर याही बँकेमध्ये आज एकवीसशे रुपये येणार आहेत तुम्ही बँक बॅलन्स चेक करून तुमचे पैसे काढून घ्या किंवा मग तुम्ही एखाद्याला ट्रान्सफर करू शकता की जेणेकरून तुमच्या अकाउंटला तिथे काही होणार नाही सगळ्यात मोठी बँक म्हणजे सगळ्यात मोठी खासगी बँक म्हणजे एच डी एफ सी बँकेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आज पैसे जमा होत आहेत पुढची सगळी यादी मी लक्ष लक्षपूर्वक ऐका तुम्ही मी वाचून दाखवणार आहे बँक ऑफ बडोदा होय बँक ऑफ बडोदा पंजाब नॅशनल बँक इंडिया कॅनरा बँक सेंट्रल बँक ऑफ इंडिया आणि सीबीआय इंडियन ओव्हरसीज बँक म्हणजे आय बी इंडियन बँक इको बँक पंजाब अँड सिंध बँक तर या बारा बँकांमध्ये पैसे जे आहेत ते येणार आहे ही जी आय पी बी आहे पोस्ट पेमेंट बँक म्हणजेच या बँकेमध्ये बारा बँका अशा आहेत की सर्व बँकांमध्ये उर्वरित जे पैसे आहेत ते उद्या त्या ठिकाणी सर्व बँकांमध्ये जमा होतील महत्वाच्या सूचना मी सांगणार आहे अतिशय महत्वाच्या ज्या बहिणींच्या नावावरती दुसऱ्या सरकारी योजनांचा लाभ आहे त्या सर्व बहिणी या लाडकी बहिणींसाठी अपात्र ठरणार आहे त्यामुळे तुम्ही अपात्रतेचा तपशील तपासून घ्या दुसरी गोष्ट तुमच्या खात्यात पैसे जमा होताच ते ताबडतोब काढून घ्या कारण सरकारनं वसुली प्रक्रिया सुरू केलेली आहे जर तुम्ही पैसे काढायला उशीर केला तर त्या ठिकाणी तुमचे पैसे काढून घेतले जाऊ शकतात तिसरी गोष्ट जर तुम्ही तुम्हाला पैसे आज मिळाले तुमच्या बँकेमध्ये किंवा महिला व बालकल्याणच्या ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये चौकशी करू शकता महत्वाची गोष्ट जर आज पैसे मिळाले नाहीत तर तुम्ही अजून वाट पाहू शकता परंतु तरी सुद्धा जर पैसे मिळाले नाहीत तर तुमचं नावही जी यादी आहे साठ लाख महिलांची तर त्या महिलांमध्ये असू शकतो लाडक्या बहिणींना आजची ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली का नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे त्याचबरोबर आपल्या लाडक्या बहिणींना नातेवाईकांना ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आहे आणि जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर क देखील करायचं आहे जेणेकरून त्यांना ही महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ती मिळेल धन्यवाद